सांगलीत किती पाणी पातळीला कुठे येणार पूर? महापालिकेकडून यादी प्रसिद्ध. अनेकदा महापुराचा सामना करणाऱ्या सांगलीकरांच्या डोईवर पुराचा धोका निर्माण झालाय. अद्यापही परिस्थिती नियंत्रणात असली तरी कोयना धरण क्षेत्रातील पावसावर पुराचं गणित अवलंबून आहे. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेने कृष्णा नदीची पाणीपातळी आणि त्यानुसार बाधित होणाऱ्या लोकवस्त्यांची यादी प्रसिद्ध केली आहे आणि त्यानुसार नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. सांगलीच्या आयर्विन पुलाजवळ पाणीपातळीचं मोजमाप दर्शवलेलं आहे. महापालिका पूर नियंत्रण कक्ष तसेच पाटबंधारे विभाग सातत्यानं त्यावर लक्ष ठेवून आहेत. सध्या सांगलीतील पाणीपातळी तीस फुटावर आल्याने पूर येण्यास सुरुवात झाली आहे. फुटागणिक लोकवस्त्या बाधित होणार आहेत, तरीही नदीपातळीत गतीनं वाढ होत नसल्यानं परिस्थिती नियंत्रणात असल्याचं प्रशासनानं सांगितलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.